नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचे पाचवे पुष्प तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. गाण्याचं नाव आहे malharwari Motiyana Dyavi Bharun. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया.
Malharwari Motiyana Dyavi Bharun, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
Malharwari Motiyana Dyavi Bharun, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. malharwari Motiyana Dyavi Bharun, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
malharwari Motiyana Dyavi Bharun, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला दुरून.
देवाचा झेंडा
मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. malharwari Motiyana Dyavi Bharun, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
ude g ambe ude, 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 ude g ambe ude.
उदे सर्व दिशी मंगळ चढवितो रात्रंदिन संबळ.
उदे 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 उदे.
उदे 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 उदे. फुलवितो टिवटी दीपकळी आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी. हा ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude.
घरोघरी हिंडतो नि gondhal आईचा मांडतो, आईचा मांडतो नि gondhal देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओटी गळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी.
Ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude. तान थोर नेतो ना आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो ना आम्ही दैवाशी जाणतो. घावली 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 मुळमायेची मुळी आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. हा
ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude, ude g ambe ude.
बोला ambabai चा, रेणुका देवीचा, एकवीराईचा, यादिमयेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, tuljabhavani आईचा, बोला ambabai चा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
उदो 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 उदो
उध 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 उध.
धन्यवाद.